आणि आता भाजीला छान मस्त तेल सुटलेलं आहे, वास पण खूप छान येतोय. तर ते आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आता त्यामध्ये टाकायचं आहे पनीर. पनीर टाकल्यानंतरनं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. झाली आपली पनीरची भाजी तयार.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज सोमवार आहे आणि आता वाजलेत 11:30. बाकीचं सगळं आवरलं आहे. राज पण झोपला आंघोळ वगैरे करून, माझी पण आंघोळ वगैरे झाली आहे, केस धुतलेत आणि आता करायची फक्त भाजी करायची राहिली आहे. तर आज पनीरची भाजी करायची होती, तर ती मुद्दामून मी पाठीमागे ठेवली, कारण मला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आता 11:30 झालेत, 12:30 1च्या दरम्यान ते येतात घरी जेवायला. तर चला पटकन भाजी करून घेऊ. आणि तुम्हाला मागच्या एका व्लॉगमध्ये मी सांगितलं की आत्यांत गेलेत नाशिकला, तर आता उद्या मंगळवारी, उद्या संध्याकाळपर्यंत येतो म्हणालेत, मग आता काय माहिती. तर बाकी सगळी तयारी वगैरे मी करून ठेवली आहे आणि फक्त आता फोडणी टाकायची आहे. तर कशा पद्धतीने मी पनीरची भाजी करते आणि ॲक्च्युली खरंच खूप छान होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि कुठलेही बाहेरचे मसाले त्यासाठी लागत नाहीत, काही नाही, एकदम घरच्या तिखट मसाल्यांमध्ये व्यवस्थित छान भाजी होते. तर चला,
तर इथं एक मीडियम साईजचा कांदा, एक छोटं टोमॅटो, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा अद्रकचा तुकडा आणि 5-6 काजू. तर हे एवढं मी ह्याच्यावरती इथं थोडंसं हलकं भाजून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आणि थोडासा कलर चेंज झाला की ते एक थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं आहे, गॅस बंद केला आहे, थंड होऊ द्यायचं आहे त्याला. मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि त्याची छान प्युरी तयार करायची आहे. तर आता ही प्युरी आपली छान तयार झालेली आहे. हे बघा, मस्त एकदम, म्हणजे टोमॅटोचं जे काही आंबट चव आहे तर ती भाजीमध्ये उतरत नाही थोडंसं भाजून घेतल्यानंतरनं. तर आता भाजी पण मी ह्या पॅनमध्येच टाकणार आहे, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल वगैरे आहे.
आणि सध्या आम्ही दोघंच आहेत घरी, त्याच्यामुळे दोघांपुरतीच करायची, तर या पॅनमध्ये होऊन जाईल, त्याच्यामुळे त्यातमध्येच करणार आहे. तर त्यासाठी मी इथं मसाले पण काढले आहेत, आपले रेग्युलरचे मसाले आहेत, धना पावडर, लाल तिखट, घरचा काळा मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला, बस एवढेच त्यामध्ये टाकणार आहे. तर आता हे मसाले पण काढून घेतले. त्यामध्ये आणखी थोडंसं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना लगेच मी त्या तेलामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत आणि त्याला त्याच्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. आणि खूप छान भाजी होते, हॉटेलच्या भाजीसारखीच भाजी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना. आता मसाले सगळे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेत तेलामध्ये. तर आता आपण त्यामध्ये मिक्सरला जी आपण प्युरी केलेली आहे तर ती त्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर आता मी ही दोघं जणांसाठी भाजी बनवत होते, पण ॲक्च्युली जास्त होणार आहे, 3-4 लोकं आरामशीर खाऊ शकतात. जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर कांदा आणि टोमॅटो थोडं जास्त घ्यायचं. तर मी इथं दोघांसाठीच करायची होती, त्यामुळे एक मीडियम साईजचा कांदा आणि एक छोटं टोमॅटो एवढंच घेतलेलं आहे. त्यानंतरनं जे मिक्सरचं भांडं आहे ते त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते परत पॅनमध्ये टाकलेलं आहे. आणि आता ते सगळे जे तिखट आपण मसाले घातले होते ते त्या सगळ्या प्युरीमध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचे आणि त्यावरती 1-2 मिनटं झाकण ठेवायचे त्याला तेल सुटेपर्यंत. तर इथं पनीर पण मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि झाकून त्याला तेल सुटेपर्यंत छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे बघा तुम्ही, छान व्यवस्थित त्याला तेल सुटले, वास पण इतका छान येतोय. आता हे परत सगळं नीट व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर ना आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे पनीर. खूप छान होते, तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मिक्स केलेलं आहे नीट, आता त्याच्यामध्ये टाकायचे आहेत पनीर आणि आता त्यामध्ये वरतून मी मीठ टाकते. मी मीठ वरतूनच टाकते, नंतर ना आपण बरेचसे जण मसाल्यामध्ये वगैरे टाकतात, पण मला किती प्रमाणामध्ये करायचं त्याचा अंदाज येत नाही तोपर्यंत मी मीठ टाकत नाही, कमी जास्त होण्याची भीती वाटते त्यामुळं. आणि नंतर ना थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकले, कारण मला भाजी थोडीशी जरा दाटसर वाटत होती. जशी दाटसर हवी किंवा आणखी थोडीशी पातळ हवी त्यानुसार पाणी टाकलं तरी चालेल. आता मला थोडी दाटसर वाटत होती त्यामुळे मी साधारण अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. वरतून छान कोथिंबीर टाकलेली आहे.
पनीर आणि कोथिंबीर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं ह्याला बारीक गॅसवरती वाफ बसू द्यायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तर चला आता इथं जेवायला ताट करून घेतलेलं आहे ते आल्यानंतरनं. आणि ही भाजी दिसताना पण छान दिसत होती, वास तर इतका छान येत होता. तर आता हे ताट वाढून घेतलेलं आहे, जेवण करते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. दुपारी जेवण वगैरे होऊपर्यंत राज उठला होता, मग नंतरनचा सगळा वेळ त्याच्यासोबतच गेला. आणि आता वाजले ते संध्याकाळचे 5 आणि आज इथं संध्याकाळी केला होता मी पास्ता. तर आता पास्ता बॉईल झालेला आहे आणि तो आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि राजला पण मी आज पास्ता देणार होते, तो पहिल्यांदाच पास्ता खाणार होता. तर आता हे सगळे एका प्लेटमध्ये काढून ठेवते, थोडेसे पसरून ठेवते म्हणजे त्याची वाफ जाईल आणि मग नंतर त्याला फोडणी देते. तर आता इथे त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक छोटासा कांदा कट केलेला आहे आणि एक छोटं टोमॅटो मिक्सरला त्याची प्युरी करून घेतली टोमॅटोची आणि कांदा कट करून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकले त्याच्यामध्ये, ते परतून घेतलं आणि आता त्यामध्ये पास्ता टाकते. बाकी तिखट वगैरे काही त्यामध्ये मी टाकणार नाही कारण राज फर्स्ट टाईम खातोय. फक्त त्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. आणि इथं पास्ता आता तयार झालेला आहे, राजला दिलाय, तो मस्त छान त्याच्या हाताने खातोय, तो फर्स्ट टाइमच खातोय.
वा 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 वा, छान छान. छान छान केला मम्माने, खा. मस्त मस्त मस्त. हा, सांडू दे, काय नाही होत, सांडू दे.